नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की हिंदू महिलेची प्रॉपर्टी कोणाला आणि कशी भेटते. तर हिंदू महिला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तिची प्रॉपर्टी तिच्या वे व्यतिरिक्त कोणालाही भेटत नाही. पण महिलेच्या मृत्यूनंतर हिंदू वारसा कायदा सेक्शन पंधरानुसार पहिलं तिची प्रॉपर्टी तिच्या मुलांना, मुलींना आणि नवऱ्याला भेटते. मुलं, मुली आणि नवरा जर जिवंत नसेल तर तिची प्रॉपर्टी तिच्या पतीच्या वारसाला भेटते. जर पतीचे वारस पण जिवंत नसतील तर तिसऱ्यांदा तिची प्रॉपर्टी तिच्या आईवडिलांना भेटते. आणि जर आईवडील बी जिवंत नसतील तर तिची प्रॉपर्टी शेवटी तिच्या वडिलांच्या वारसाला भेटते. तिचे वडिलाचे वारस पण नसतील तर आईच्या वारसाला भेटते. तर हे झाले की कोणाला आणि कशी प्रॉपर्टी भेटते. पण हे पण महत्त्वाचं आहे की ही हिंदू महिलेचे हिंदू महिलेच्या कुठून आणि कशी प्रॉपर्टी भेटली आहे. तर महिलेला जर तिच्या पती पतीकडून प्रॉपर्टी भेटली असेल तर ती प्रॉपर्टी तिच्या पती, मुलगा आणि मु मुलीशिवाय तिच्या पतींच्या वारसांना जाते. त्याचबरोबर महिलेला जर प्रॉपर्टी तिच्या आईवडिलाकडून भेटली असेल तर ती प्रॉपर्टी तिच्या आईच्या वारसांना जाते. जर लीगल माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.